दापोली शहरातील पेन्शनर हॉल्समध्ये दापोली कुणबी हितवर्धिनी सेवा संघ दापोलीच्या वतीने आमदार- योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या रक्तदान शिबिराला आमदार- योगेशदादा कदम, माजी समाज कल्याण सभापती भगवान गाडगे, महिला आघाडी उपजिल्हा संघटक रोहिणी दळवी, विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य सुनील दळवी, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, प्रकाश कालेकर, सुधीर कालेकर, नगरपंचायतीच्या महिला व बालकल्याण सभापती कृपा घाग, नगरसेविका प्रीती शिर्के, माजी उपसभापती ममता शिंदे, कीर्ती परांजपे, तालुका प्रमुख तसेच कुणबी हितवर्धिनी सेवा संघाचे अध्यक्ष उन्मेष राजे, उपाध्यक्ष वसंत पाते, सचिव सुनील पवार, कृष्णकांत पड्याळ, अशोक टेमकर, शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आमदार- योगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
वाटचाल सुरू आहे. मी खऱ्या अर्थाने आपल्या संस्थेचं मनापासून मी कौतुक करतो. जसं म्हटलंय तसं फक्त कुणबी समाजापुरतं आपलं समाजसेवा सीमित न ठेवता आपण सगळ्या समाजाला एकत्र घेऊन आपण पुढे जात आहे, त्यासाठी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्हाला मागेही म्हटलेलं आहे की आपल्या पाठीशी मी शंभर टक्के पूर्णपणे गंभीरपणे मी तुमच्या पाठीशी उभा आहे. अजून चांगले कार्यक्रम, लोकहिताचे कार्यक्रम, समाजसेवेचे कार्यक्रम कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या वतीने अपेक्षित आहेत. आपण तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचा, प्रत्येक आपल्या समाजामधल्या प्रत्येक तरुणांपर्यंत आपण पोहोचा आणि चांगले उपक्रम नक्कीच आपल्या ह्या संस्थेतर्फे राबवली जातील असा विश्वास दर्शवतो. आणि आजच्या ह्या माझा वाढदिवस वाढदिवसाचा औचित्य साधून आपण हा कार्यक्रम राबवला त्याबद्दल आपल्या संस्थेच्या आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
नमस्कार. आज कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या वतीने या विधानसभेचे लोकप्रिय आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांचा उद्या वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून कुणबी हितवर्धिनी सेवा संघ दापोली यांच्या वतीने आज महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पड पाडलं त्याबद्दल मी कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक प्रथमतः आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जे रक्तदाते होते त्या रक्तदात्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. कुणबी हितवर्धिनी सेवा संघाची स्थापना झाल्यानंतर सन्माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन खऱ्या अर्थानं ही संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. सन्माननीय आमदार योगेशदादा कदम ह्या संघटनेच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. जरी कुणबी समाजासाठी समाजाची जरी नावाने ही जरी संघटना असली तरी देखील सर्व जातीसाठी, सर्व धर्मासाठी, सर्व पंथीयांसाठी त्यांच्या सामाजिक उपयोगासाठी आम्ही हे काम करत असतो. आज त्याची निश्चितच प्रचिती ते आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आज देखील रक्तदानासाठी आलेले जे काही रक्तदाते होते बहुसंख्येने आले होते आणि यामध्ये देखील मुस्लिम समाजाचे होते, जैन समाजाचे होते, बौद्ध समाजाचे देखील होते. सर्व समाजाचे रक्तदाते ह्या आजच्या ह्या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित होते आणि त्यांनी रक्तदान केलेलं आहे. ह्या संपूर्ण आमचे जे काही सदस्य आहेत ते आमचे युनायटेड इन्शुरन्स कंपनीमध्ये कामाला असल्यामुळे त्यांच्या कंपनीच्या वतीने ज्या काही योजना आहेत त्या आम्ही देखील ग्रामीण भागामध्ये राबवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये एक मी तुम्हाला आवर्जून सांगेन की हर्णै असू दे, हर्णै हायस्कूल असेल, आमचं आगर वांगणी हायस्कूल आहे, गुडघे हायस्कूल आहे, विरसई हायस्कूल, वेळवी हायस्कूल आहे, काही जिल्हा परिषद शाळा आहेत. ह्या शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांचा सामूहिक विमा उतरवण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही केलेलं आहे. आणि मग त्या शाळेमध्ये असणारे सर्व जातीचे, सर्व धर्माचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा आपण ह्या आपल्या कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या वतीने आम्ही विमा उतरवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. भविष्यात अनेक अशा योजना आहेत त्या देखील आम्ही लोकांपर्यंत आणि आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत, सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि ही कुणबी हितवर्धिनी सेवा संघ ही निश्चितच सर्व समाजासाठी काम करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आमचे हे सगळे सभासद त्यासाठी अहोरात्र झटत आहेत आणि काम करत आहेत. मी त्यांना त्यांना देखील धन्यवाद देतो की हे सर्व ह्या योजना आणि ह्या सर्व हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्वच मंडळीने एक चांगलं मेहनत आणि चांगलं योगदान देऊन हे शिबिर यशस्वी केलं, त्याबद्दल मी आमच्या सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये देखील अशाच समाज समाज उपयोगी काम करण्यासाठी आम्ही सदैव पुढे असू एवढा मी आपणाला शब्द देतो. आणि सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा ह्या शिबिर भरवून आमच्या ह्या कुणबी हितवर्धिनी सेवा संघाने दिलेल्या आहेत, त्यांना देखील निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशी मी कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.